राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आली सर्वात मोठी खुशखबर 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 तीन हजार रुपये वाटप सुरू झाले हो तुम्ही बरोबर ऐकतायत लाडक्या बहिणी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे जी तुम्ही अपडेट बघत आहात आपल्या चॅनलवर हे बघा तीन हजार रुपये आलेले आहेत परंतु के वाय सी संदर्भात एवढी महत्वाची अपडेट आलेली आहे ना के वाय सी संदर्भात अपडेट असे आहे ज्यांचे पती हयात नाहीत किंवा वडील हयात नाहीत त्यांनी केवायसी कशी करायची तर या संदर्भात अशी माहिती आता मंत्री आदित्य तटकरे मॅडमांनी दिलेली आहे आपण मागच्या वेळी भरपूर मागणी केली की या संदर्भात काय करायचं तर या संदर्भात मागणी आता मंत्री आदित्य तटकरे मॅडमांपर्यंत गेलेली आहे मंत्री आदित्य तटकरे मॅडम म्हणतात की या संदर्भात आम्ही लवकरच तोडगा काढणार आहोत त्यामुळे लवकरच या संदर्भात अपडेट पाहायला भेटणार आहे राहिल्याविषयी तीन हजार रुपये वाटप संदर्भात तर तीन हजार रुपये अशा लाडक्या बहिणींना भेटणार आहे ज्यांना सोळावा म्हणजे ऑक्टोबरचे पंधराशे रुपयाला नाहीत ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याच्या अशा बहिणींना तीन हजार रुपये दिले जातील